अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालय ठिकाणी नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षपदी माननीय हनुमंतरावजी बेटमोगरेकर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल या ठिकाणी काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी बरेच जण या ठिकाणी सत्कार सोहळ्यानिमित्त या ठिकाणी या ठिकाणी आपल्यासोबत एकनाथरावजी अ, मोरे, अ, सिने अभिनेते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करत आहोत. काय सांगणार दादा?
आज काँग्रेस पक्षाच्या काँग्रेस पक्षाच्या इतिहासातील सुवर्ण अक्षराने लिहावा असा हा विजयाचा दिवस आहे. आज आमच्या सर्वांचे लाडके नेते, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे दक्षिण विभागाचे सन्माननीय अध्यक्ष, माजी आमदार आदरणीय हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब यांचा नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या उपाध्यक्षपदी स- एकमताने निवड आली. त्यासाठी आपले लाडके खासदार आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी प्रचंड मेहनत घेतली. आमचे संचालक मित्र राजेश पावडे यांनी प्रचंड मेहनत घेतली. दिलीपराव पाटील बेटमोगरेकर यांनी मेहनत घेतली, आनंदरावांनी मेहनत घेतली आणि आमचे एकवीसशे एकवीस संचालक आदरणीय बेटमोगरेकर साहेबांचा स्वभाव, त्यांच्या कामाची पद्धत, त्यांची कार्यकुशलता आणि शेतकऱ्यावर असलेलं त्यांचं प्रेम आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी असलेली त्यांची हातोटी, हे सगळे विषय लक्षात घेता एकवीसशे एकवीस संचालकांनी आदरणीय हनुमंतराव पाटलांची बिनविरोध निवड केली. यामध्ये त्यांचा फार मोठा विजय आहे आणि काँग्रेस पक्षाचाही विजय आहे. म्हणून मी आदरणीय बेटमोगरेकर साहेबाला जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचा मी प्रदेश प्रतिनिधी या नात्याने महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश कमिटीच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि जिल्हा बँकेच्या माध्यम जिल्हा बँकेच्या मा- माध्यमातून कंधार लोहा तालुक्याचा प्रभारी या नात्यानं मी असेल, माझे सहकारी मित्र तालुका अ, कंधार तालुक्याचे तालुका अध्यक्ष आदरणीय संजयजी भोसीकर, आम्ही सर्व त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आम्हाला अभिमान आहे, असा नेता, असा कार्यकुशल नेता एक अत्यंत शेतकऱ्यांच्या कल्याणकारी संस्थेवर तिथं जाऊन बसलेला आहे. त्यांच्या कार्याला निश्चित यशच येणार आहे. त्यांचा प्रचंड अभ्यासही आहे. ते बँकेचे संचालक आहेत. यापूर्वी आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब बँकेचे अध्यक्ष होते. बँक तोट्यात असलेली त्यांनी बँक नफ्यात आणून दिली आणि त्याच परंपरा पुढे चालून आमचे काँग्रेसचे नेते आदरणीय बेटमोगरेकर साहेब पुढे चालवतील यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पुनश्च एकदा त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून शेतकऱ्यांचं कल्याण होईल याच्यावर मी विश्वास बाळगतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यासोबत सत्कार मूर्ती हनुमंतरावजी बेटमोगरेकर सर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्या देखील चर्चा करू. दादा, आजची जी बैठक झाली याबद्दल काय सांगणार? जी आपली अ, बिनविरोध निवड झालेली आहे.
परवाच कैलासवासी हरिहररावजी भोसीकर यांचं दुःखद निधन झालं.
ते संचालकही होते बऱ्याच दिवसापासून आणि या आमच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष होते. ते जे काही रिक्त झालेली जागा होती त्या संदर्भात आज बैठक होती. सर्व संचालकांनी कुठल्याही पक्षाचा विचार न करता माझ्यावर विश्वास टाकला आणि मला या जिल्ह्यामध्ये शेतकरी, शेतमजूर, आमचे सहकारी संस्था असतील या सर्वांचा एक काम करण्याची संधी त्यांच्या माध्यमातून, सर्वांच्या नेतेकरांच्या माध्यमातून मिळाली. त्याबद्दल मी पहिल्या प्रथम त्या सर्वांचा आभार मानतो. आणि यापुढे ज्या जिल्हा बँकेला जे काही वैभव प्राप्त करून द्यायचं आहे, ते जे काही प्रगतीपथावर जाणारी ही आमची बँक आज समजल्या जाते आणि त्या बँकेचा लौकिक वाढवण्यासाठी जे जे प्रयत्न करता येईल ते निश्चितपणानं मला त्या सर्वांना विश्वासात घेऊन करायचं आहे.
मला वाटते अ, पहिल्यांदाच सर्वांनी पक्ष बाजूला ठेवून या ठिकाणी माणूस कसा आहे हे जो, अ, निवडून या ठिकाणी आपल्याला बिनविरोध निवडून दिलेला आहे, याबद्दल सर्व पक्षांचं काय सांगणार?
एकतर सहकार क्षेत्रामध्ये पक्ष नसतोच. आम्ही कुठल्याही सहकार क्षेत्रामध्ये आपण महाराष्ट्रभर जर पाहिलो तर पक्षविरहितच सहकार क्षेत्रामध्ये राजकारण केलं जातं. आणि आपली ही बँक पूर्वी डबघाईला होती, पण आमच्या या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये अतिशय एन पी कमी करण्याचं काम असेल किंवा इतर अजून ए टी एम असतील किंवा जे काही विविध सुविधा लागतात लोकांना ते देण्याचं काम प्रामाणिकतेनं आम्ही सर्व संचालक बोर्डाने केलेलं आहे. यापुढे सुद्धा आमचे खासदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं त्यांनी मला पुढाकार घेण्यासाठी भाग पाडलं किंवा त्यांनी पुढाकार घेण्यासाठी सांगितलं. आम्ही सर्व मिळून एका विचारानं ही बँक चांगल्या पद्धतीने चालावी एवढीच अपेक्षेनं आम्ही हे काम करण्याचं ठरवलेलं आहे. धन्यवाद.
या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.